नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिरज कोल्हापूर रोडवर रेल्वेच्या मोकळ्या जागेत संशयास्पदरित्या मृतदेह. मिरज कोल्हापूर रोडवरील उत्तमनगर परिसरात रेल्वेच्या हद्दीतील मोकळ्या जागेत झुडपात एका इसमाचा संशयास्पदरित्या मृतदेह आढळून आला. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यानं तो शवविच्छेदनासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात हलविण्यात आला आहे. मृतदेहाजवळ लगोरी व दारूच्या बाटल्या सापडल्या असून प्राथमिक चौकशीत तो भंगार गोळा करणारा इसम असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार सदर ठिकाणी स्ट्रीट लाईट बंद असतात व रेल्वेची मोकळी जागा ही मद्यपींचा अड्डा बनली आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.